संदीप नमस्कार.
नमस्कार सर.
आणि मित्रमंडळी सगळ्यांसाठीच नमस्कार. तर आम्ही आत्ता सध्या जो आहे ते वाईवरून आलेलो आहे, वाईच्या बाजूनं आणि धोमधरणाच्या बाजूनं आलो आहे. आणि येतानाचा मार्ग घेरा केंजाळ. आणि हे जे आहे इथं समोरचं छोटंसं गाव दिसतंय, ते कौलाची घरं दिसत आहेत, कौलारू घरं. छोटंसं गाव आहे. किती वस्ती असेल?
एक 10-15 घर आहेत.
10-15 घरं आहेत.
पाकिरी वस्ती नाव आहे गावाचं.
हां हां हां.
केंजळगडाच्या पायथ्याला असणारी ही वस्ती.
हां हां हां.
इथून या वस्तीपासून एक 20-25 मिनिटं लागतात वरती चढायला.
वरती जायला.
हा. आणि हा असं जंगलवाला रस्ता आहे, तर तिकडं वरती जाताना आपल्या अशी वनस्पती आढळतात.
हां हां हां.
तर त्यांना ही जी वनस्पती आपण बघतोय त्याला दातपडी बोलतात.
हां हां. बरं.
हे जर तुम्ही जर चुकून खाल्लं बाय मिस्टेक तर तुमचे 32च्या 32 दात हलतात, पडतात.
पडतात पण.
आणि इव्हन तुमच्या बॅक स्किनला जरी लागलं तरी याचं इन्फेक्शन होतं. तर याच्यापासून थोडं लांबच राहायचं.
लांबच राहायचं.
हो. आणि काही आयुर्वेदिक पण वनस्पती आहेत, ते पण आपण बघूया जसं जसं आपल्याला भेटतं बघूया.
पुढे जातील जात जात.
पण हे खूप पॉयझनच आहे.
ठीक. 2 वेळा 99 99. तर आता आम्ही केंजळगडावरती चाललेलो आहे आणि माझ्यासोबत आहे संदीप आणि माझ्या गाडीचा ड्रायव्हर आहे अभिषेक. आणि वर चढण्यासाठी अशी ही एक पाऊल वाट आहे आणि या पाऊल वाटेनं आपल्याला वरती जावं लागतंय. आणि पुढे गेल्यानंतर पुढं कातळातल्या किंवा दगडातल्या कोरीव पायऱ्या आहेत, ते आपल्याला पुढे भेटतील. तर या ठिकाणी जो दगडी चिरा बांधलेला दिसतोय पट्ट्यानं, वरती मंदिर आहे केंजाई आणि त्या मंदिरासाठी जी दगड आहे ती इथून अशी डोक्यावरती पट्ट्यानं बांधून घेऊन जात आहेत. आणि खालच्या बाजूला दिसणारा भाग जो आहे तो ग्रामीण भाग दिसतोय. हे समोरचं धरणाचं पाणी कुठलं आहे? माकुशी. ठीक.
हे जे लिंबासारखं पान दिसतंय त्याला माकडीचा पाला बोलतात.
माकडीचा.
जर हा माकडीचा पाला जी लहान मुलं वगैरे येतात त्यांना जसं वाफ वगैरे देतात, तर खोकला वगैरे असेल तर हे वाफ देतात.
हां हां
किंवा जे हे असते शिगडी बोलतात, लसणीच्या
हो हो
पाला वगैरे टाकून देतात, तर त्याच्यामध्ये हे पण टाकतात इथले लोक. हे चांगलं असतं. इव्हन तुम्ही हे चहामध्ये टाकून पण खा, त्याचं चांगला हो, हे बघा याचा स्मेल.
आयुर्वेदिक.
वास हां.
एकदम फ्रेश आणि
हो. या ठिकाणी आम्हाला एक पाण्याचं छोटंसं टाकं भेटलेलं आहे आणि समोरच्या बाजूनं जो केंजळगड आहे तर याची डावी आणि उजवी बाजू जी आहे, म्हणजे कड्याची बाजू आहे, या पूर्णपणे इथं दिसत आहेत. तर असं आहे विस्तीर्ण, अगदी उंचावरती केंजळगड आहे, परंतु चढायला आणि उतरायला सोपं आहे. आम्ही खालचे जे गाव आहे, काय नाव त्या गावाचं? हां, पाकिरे वस्ती.
पाकेरी
आणि तिथून आम्ही 80% केंजळगडावरती चढून आलेलो आहे. आणि या ठिकाणी हे जे पूर्ण कडे दिसत आहेत, ह्याला कडाच म्हणावं लागेल. तर असा हा उंच कडा आहे की ज्यावरून सहजासहजी वर खाली उतरणं वगैरे किंवा चढणं शक्य नाही. तर अशा ठिकाणी आलो आहे आणि सभोवतालचा परिसर जो दिसतो आहे तो समोरचा पूर्णपणे काही भाग वाई तालुक्यामध्ये आहे आणि बराचसा भाग हा भोर तालुक्यामध्ये आहे. तर अशा ठिकाणी आम्ही हळूहळू एक 15-20 मिनटात इथंपर्यंत पोहोचलेलो आहे.
आणि आता पण येऊन पोचलो सर केंद्रगडाच्या इथून पायथ्याला बेसला. इथून काही 5-10 मिनिटात वरती पोहोचतो आपण.
हां हां
इथं तुम्ही बघू शकता, हा मुख्य दरवाजा आहे. इथं जे काय दरवाजाचे अवशेष आहेत. हा रखवालीसाठी जो भाग असतो तो आहे.
बरोबर, हां.
हा दिव्यासाठी. आणि हा सगळं जे बांधलेलं आहे हे तुम्ही बघू शकता, हे सगळं इंटरलॉक सिस्टमनं जॉईन केलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये सिमेंट वगैरे कमी वापरलेलं आहे आणि डायरेक्ट इंटरलॉक जे सिस्टम असतं, जसं महाबळेश्वरला मंदिर आहे तर त्या टाईपमध्ये बांधलेलं आहे. आणि हा जो किल्ला आहे तो ज्यावेळेस अफजल खानाचा वध झाला तर त्याच्यानंतर अफजल खानाकडे हा जो वाई प्रांत आहे तो पूर्ण वाई प्रांत असा होता अफजल खानाकडे. वाईमध्ये हा केंजळगड पण होता असे. आणि ज्यावेळेस प्रतापगडच्या पायथ्याला महाराजांनी अफजल खानाचा वध केल्याच्या नंतर हा महाराजांकडे आलेला किल्ला आहे. त्याच्यानंतर हा टेहळणीसाठी वापरणारा किल्ला आहे.
हां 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 तो भाग वरती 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 तो भाग आहे तो कातळ दगडामध्ये पूर्णपणे कोरलेला आहे. म्हणजे ते कोरताना सुद्धा किती श्रम घ्यावे लागले, त्यावेळेस किती कष्ट करावे लागले असतील. आणि ह्या पायऱ्या दिसत आहेत त्या ह्या
हे पण ते पूर्वी
जुन्या पूर्वीच्या काळातल्या पायऱ्या आहेत. म्हणजे इथून पायऱ्यांची सुरुवात झाली आणि इथून वरती जायला त्या जुन्या काळातल्या पायऱ्या आहेत. वरती चाललेलो आहे. या गुहा ना ते इथे घेर चालू.
तर ही जी आपण गुहा बघतोय ती असं बोलतो की या बाजूने पूर्ण त्या बाजूपर्यंत निघते.
हां हां हां
आता कोण जात नाही, पण पूर्वी लोक जायचे. आणि पलीकडच्या बाजूने पण अशी सेम गुहा आहे.
हां हां
पण आता या सिच्युएशनला कोण जात नाही.
बरोबर बरोबर
आपण असं बोललो की या बाजूने त्या बाजूला
निघू शकते. जरा या इथं पण घे बरं जरा गुहा, इकडून दाखव जरा गुहा. इथून आपल्याला लांबपर्यंत गुहा दिसते. आणि इथं काहीतरी कोणी स्वयंपाक वगैरे केलेलं दिसतोय, काहीतरी चुली वगैरे दगडाचे बांधून. हां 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 इथं थांबतात काय मुक्कामाला? टेंट वगैरे असतात काय?
ते जेव्हा काही लोक जेवण करूनच जातात.
हां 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 म्हणजे इथं सगळं घेऊन यायचं आणि वरती जेवण करायचं. नाही, गरज पडेल तर सांगतो मी. हे घे जरा.
हां.
ह्या दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. म्हणजे त्या काळात पूर्ण अखंड दगड कोरून असे जबरदस्त पायऱ्या केलेल्या आहेत.
पूर्ण दगड बघू शकतो तुम्ही, कट करून डायरेक्ट अखंड पायऱ्या बांधल्या होत्या.
हो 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 हां हां हां
जॉईन वगैरे काय नाही. या साईडला पण हे जे बनवलं
तो त्याचाच आधार आहे, त्या मूळ दगडाचा आधार आहे.
हो.
ठीक. अतिशय सुंदर असं इतिहासकालीन काम आहे. इथं आधार चांगला वाटतो जरा पायऱ्या. या काळातल्या जुन्या पायऱ्या ज्या आहेत थोड्याशा उंच आहेत, पण ठीक आहे, एवढ्या पायऱ्या असणं सुद्धा. इथं असेल काय?
ओके, ठीक आहे.
हां, दरवाजा.
त्या ज्या वास्तू दिसतात आपल्याला त्या दरवाजाच्या ठिकाणी असतात मोस्टली. हे पूर्ण पडल्यामुळं या दरवाजाचे अवशेष काय राहिले नाहीत जास्त. पण हे आपण एवढे बघू शकतो.
हो.
पायऱ्या पायऱ्या.
हो.
इथं काय आहे?
हे देवीचं मंदिर आहे.
कोणत्या देवीचं?
केळंजाई देवी.
हां.
देवीचं
हां.
मेन मंदिर आहे हे. आता ह्या लाल दगडामध्ये पूर्ण बांधण्यात मंदिर. ते समोर दीपमाळ आपण बघू शकतो, खूप छोटे आहे. याच्यामध्ये दिवा लागतो.
तिथं काय तेल?
दीप, हा दीपमाळ, त्याच्यामध्ये दिवा लावतो कार्यक्रमासाठी.
हो हां. आणि पाठीमागं?
हा, आपण या बाजूला नंतर येणार.
हां.
पहिले आपण हे मंदिर बघून या बाजूने जे चुन्याचा घाण आहे, धान्य कोठार आहे, मागचं जे केंजळगडचं टोक आहे ते बघून.
हां. हो.
हे देवीचं मंदिर होतं पूर्वी.
हां हां. इथं बांधकाम होणार.
हो, बाजूने जो पाया काढलेला.
हो हो हो.
चुना बनवायचा.
हो हो, बांधकामासाठी. बांधकाम. पुण्याचा गाणं बऱ्याच ठिकाणी बघितलाय, पण हा मोठा पण आहे आणि रुंदीला पण जास्त आहे.
हो.
आमच्याकडे बघितले छोटे छोटे. हे काय आहे?
आपण जे बघतोय हे धान्य कोठार आहे.
धान्याचं कोठार.
हा, धान्य कोठार तरी अजून चांगल्या अवस्थेत आहे.
हां. हां हां.
बाकीचे जे धान्य कोठार आहेत किल्ल्यावरती, केंजळगडावर बरेचसे पडलेले, हे एकदम चांगल्या अवस्थेमध्ये.
हां.
ते आपण आतून जाऊन अजून.
हो हो. हे जे आहे केंजळगडावरील धान्याचं कोठार आहे आणि एकमेव जे धान्य कोठार आहे ते सुस्थितीत आहे असं म्हणता येईल. आणि खालच्या बाजूला पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि दगडी बांधकामावरती वीट बांधकाम आहे आणि वीट बांधकाम सुद्धा एक अशा वेगळ्या पद्धतीचं असं अर्धगोलाकार आणि हे असं पूर्ण वरती बांधकाम सुद्धा असेल, पण आता हे पडलेलं आहे.
हो, पडलेलं आहे खाली.
हा.
ते भरलंय ते याच्यामुळेच वरचे भाग पडल्यामुळे हे पूर्ण.
हा हा. आणि इथून मग काय धान्य काढण्यासाठी वगैरे काय हे खालच्या बाजूने जे जागा दिसत आहेत देवळी छोटे छोटे,
हो.
तर हे त्यासाठी असावं. आणि बरीचशी धान्य कोठारं किंवा इतर कोठारं किंवा वास्तू आहेत त्या सध्या पूर्णपणे म्हणजे जमीनदोस्त झालेल्या आहेत असं म्हणावं लागेल, किंवा अजून काय त्याला म्हणू आपण, पडलेले आहेत.
इथे आपण समोर बघू शकतो हे जे पूर्ण पठार दिसत आहे ते रायरेश्वराचं पूर्ण पठार आहे, जिथं महाराजांनी शपथ घेतलेली ते मंदिर पण इथून दिसत आहे.
हो.
ते पांढरं पांढरं दिसतंय त्याच्याच बाजूला मंदिर आहे तिथे.
बरं बरं, एक मिनिट.
परत लेफ्ट साईडला या साईडला खाली एक छोटा बंधारा दिसतोय. तो जांभळी बंधारा आहे.
हो हो हो. हां.
त्याच्याच मागे जी खिंड दिसते ते कमंडलू खिंड आहे मागच्या बाजूला आणि ते रायरेश्वरचं टोक आहे.
हो. हां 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 हां.
त्याच्या पण मागे एक रायरेश्वरचं नाकिंद म्हणून पॉईंट. म्हणजे रायरेश्वर ओव्हरऑल खूप मोठं पठार आहे.
हो.
परत तुम्ही तसंच थोडं लेफ्ट साईडला आलात तर हे कोळेश्वरचं पठार आहे.
हां.
तर हे कोळेश्वर जंगल ट्रेकसाठी फेमस आहे.
हां हां.
ज्यांना रायरेश्वर टू महाबळेश्वरला जायचं आहे तर ते हे जे जांभळी बंधारा आहे तो क्रॉस करून कोळेश्वर करून परत महाबळेश्वरला जातात.
हो हो हो. हो. हां हां हां.
परत इकडे थोडं लेफ्ट साईडला आलात की हा जो समोर किल्ला दिसतोय छोटा वरती, तर तो कमळगड आहे.
हो. हो हो.
तर कमळगडाचं वैशिष्ट्य की वरती बघण्यासाठी काव्याची विहीर आहे आणि ती फ्री जी विहीर आहे ती वरतून तलवारीच्या आकाराची आणि पूर्वी असं बोलतात की याच्यामध्ये डीप फ्रीज म्हणून यूज करायचे.
हां. हां. हो हो ती मी हो हो, व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मी ती.
हो. परत त्याच्याच लेफ्ट साईडला तुम्ही बघाल तर ते नवरा नवरीचा डोंगर दिसतोय.
हो.
तर त्याचा अशी एक दंतकथा आहे की तिथं एक जे वऱ्हाड असतं आपलं लग्नाचं, तर ते पूर्ण गायब झालेलं.
हं, हं.
तर त्यामुळे त्या डोंगराला नाव दिलं नवरा नवरीचा डोंगर.
हां. बर.
खाली जे बॅकवॉटर बघताय हे धोमचं बॅकवॉटर आहे.
हो. हां.
आणि पलीकडच्या बाजूला तुम्ही बघू शकता एकदम फ्लॅट सरफेस दिसतोय, ते पाचगणी टेबल टॉप आहे.
हो.
पाचगणी टेबल टॉपच्या थोडं लेफ्ट साईडला मागच्या बाजूला आपल्याला वैराटगड बघायला मिळतं. धुकं जास्त असल्यामुळं कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार, पण असं आपल्याला थोडं थोडं धुक्यामध्ये दिसतं.
दिसणार नाही. हो.
तर तो वैराटगड आहे, या बाजूला परत पांडवगड आहे. आणि आपण खालून येताना बघितलं रोहिडा, आता इथून पण दिसतोय बघा, या साईडला रोहिडा पण दिसतोय.
हो. हां. हं.
म्हणजे हा किल्ला जर टेहळणीसाठी वापरायचे तर याच्यासाठी की बरेचसे किल्ले केंजळगडावरून दिसतात.
हं. हां हां हां.
येस.
आणि हा समोरचा जो रस्ता गेला आहे तो रायरेश्वरावरतीच गेला आहे.
रायरेश्वरच्या किल्ल्यावरती गेले.
हां. आणि तो रस्ता खाली येऊन आपण या रस्त्यानं आलो आहे आत्ता.
हो. आणि परत जर खाली जसं तुम्ही उतराल तसा हा भोरला जातो रस्ता.
आणि हा जो आता वळणावळणाचा रस्ता दिसतोय तो भोरला जाणारा रस्ता आहे.
हो, बरोबर.
आणि समोरचं जे धरण आहे ते कोणतं म्हणलं?
माकुशी, माकुशी बंदर.
महाकोशी. आणि हे समोरच्या एका छोट्या धरणाचं काम चालू आहे इथं, एक बंधाऱ्याचं.
हो हो.
आणि आम्ही बहुतेक या रस्त्यानं आलो असेल ना आता येताना.
हो हो, बरोबर.
हा जो वळणावळाचा रस्ता, ही घरं आहेत, तर अतिशय सुंदर असे वळणावळाचे रस्ते इथून दिसत आहेत. आणि अर्थात फेब्रुवारीमध्ये असं दिसतंय, तर ते पावसाळ्यात किंवा पावसाळ्यानंतर अतिशय सुंदरच असं दिसणार. अगदी डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य सध्याही आहे, त्यावेळेस तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हो, बरं. हो हो.
तर जे हे बघून मला आज फार आनंद झाला. आणि या इथंपर्यंत या वयातसुद्धा मी येऊ शकतो आहे.
हो,
माझं वय आता सध्या 62 रनिंग आहे आणि इथंपर्यंत आलो आहे, तर या गोष्टीचं मला फार मोठं समाधान आहे. आणि हे पाठीमागचं दृश्य परत परत एकदा कॅमेरा फिरवावा असंच आहे. म्हणजे अजून याशिवाय काय तुला जास्त माहिती सांगण्यासारखं आहे काय काय?
बरोबर. नाही, एवढंच.
खाली आपण समोर बघू शकतो.
समोर जे मंदिर दिसतंय, एक सरळ रस्ता दिसतोय आणि इथून दाखवता येईल मला ह्या बाजूला. तर ते समोरच्या बाजूला जे एक मंदिर दिसतंय तर ते आहे नवलाई देवी, बरोबर आहे का?
हो. आणि त्याच्या खावली गाव.
गाव कुठलं? हां हां
त्याच्याच थोडं लेफ्ट साईडला थोडं आयलंड टाईप आहे.
हो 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 ती शेतं दिसत आहेत ती.
तर तो पण, हो, ते पण शेत आहे.
हां.
आणि त्याच्यानंतर शेवटच्या कोपऱ्यावर बघा, तिथे एक मंदिर आहे.
हो.
तर ते जुनं खरं तर नवलाईचं देवीचं मंदिर आहे.
मूळ नवलाई. हां.
धरण बांधल्याच्या नंतर ते वरती आलेलं आहे.
हां. हे इकडं पुनर्वसन झालं.
पुनर्वसन झालं, पण ते पूर्वीचं तिथं मंदिर होतं नवलाईचं.
हे पावसाळ्यात तर अतिशय सुंदर दिसत असणार, बोलायचं काम नाही.
हो हो.
थोडंसं धुकं आहे आणि ही समोरून गाडी एक येणारी जाणारी दिसते आपल्याला. तर आम्ही त्याच रस्त्यानं थोड्या वेळापूर्वी वरती आलो होतो आणि हे जे आहे धोम धरणाचं बॅकवॉटर, शेवटच्या टोकाला आपण आलेलो आहोत. आणि मी पाठीमाग त्या बाजूनसुद्धा पलीकडच्या काही गावात येऊन गेलो आहे आणि या बाजूचा जो कडा आहे तर या कड्याच्या तिथं आम्ही जाणार आहोत. तर माझ्या समोर आहे माझ्या गाडीचा ड्रायव्हर अभिषेक आणि समोर आहे आमचा गाईड जो आहे संदीप जंगम, रायरेश्वर पठारावरती रायरेश्वर तिथं राहतो तो. आणि त्याचा माझा ऑनलाईन संपर्क झाला आणि त्याच्याशी मी कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्याचा कॉन्टॅक्ट नंबरही देईन किंवा तुझा आत्ता नंबर सांगू शकतोस.
हां, रायरेश्वर किल्ल्यावरती जर यायचं असेल तर वरती आपलं जे रायरेश्वर पठार बघणं आहे किंवा केंजळगड, किंवा तुम्हाला मुक्कामाची वगैरे सोय पाहिजे असेल तर टेंट स्टे, होमस्टे वगैरे आहे आपल्याकडं.
हां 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 हां
तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7218490391, 7218490391.
परत एकदा रिपीट कर, म्हणजे सगळ्यांपर्यंत जावं. हां.
हा माझा नंबर आहे. तर कुणाला रायरेश्वर किल्ल्यावरती यायचं असेल तर नक्की कॉल करू शकता आणि इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि आत्ता पण हो हो, केंजळगडवरती असणारा हा दुसरा चुन्याचा घाण आहे आणि आपण बघू शकतो हा पण एकदम उत्तम अवस्थेमध्ये आहे आणि लोक आत्ताही चालवतात याला चांगल्या परिस्थितीमध्ये.
आता हे आपण जे आलो आहे ते दुसऱ्या दगड्या घाण्याजवळ आलो आहे. हां हां. हो हो.
आणि हा किल्ल्यावरचा दुसरा घाण आहे आणि याच्या ज्या चुना असतो त्याच्यामधूनच हे बांधकाम केलेलं असावं.
हां. बांधकाम समोरच्या बाजू ते बांधकाम तिकडचं, ते जे समोरचं बांधकाम आहे ती ह्या चुन्याच्या घाण्यानंच चुना तयार करून इकडचं समोरचं तटबंदीचं बांधकाम केलेलं दिसतंय.
हो
समोर आहे संदीप आणि इथून जो बारमाही पाण्याचा झरा अगदी उन्हाळ्यातसुद्धा बंद नसतो ना, तर या ठिकाणी तो पाण्याची बाटली भरून घेतोय आणि हे पाणी थंड असणार आहे.
हो,
किल्ल्यावरती एकमेव पिण्याच्या पाण्याचा
हे बघू शकता तुम्ही.
सोर्स आहे, पिऊ शकतोय.
टेस्ट. हो.
अतिशय थंड पाणी आहे. इथं स्वच्छ पाणी दिसतंय. वरती थोडंसं गवताचा भाग वगैरे थोडंसं असं ओढून आलेलं आहे.
त्याच्यावरती फक्त गवताचं पडून
आणि या ठिकाणी एक ते उंबराचं झाड आहे आणि ते दुसरे एक झाडं काय दिसत आहेत आणि सगळ्या बाजूनं गवत आहे. पण एक हे बघायला अगदी उन्हात आता वाजलेले आहेत 2, 2ला फक्त 2 मिनिट कमी आहेत आणि त्यावेळेस आपण इथे येऊनसुद्धा वरती थंड हवा आहे आणि अशा वातावरणात आपल्याला एक थंड हवा, असं एक डोळ्याला प्रसन्न असं वाहतं झऱ्याचं पाणी डोंगरावरती किंवा केंजळगडावरती हा सतत बारमाही वाहणारा झरा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. याचं काय नाव वगैरे आहे का ह्या कुंडाचं?
नाही नाही, कुंडाला काही नाव नाही.
नाव नाही, पण हे दगडात कोरलेलं आहे. वर्षभर हे वाहतं, व पावसाळ्यात तर प्रश्नच नाही, पण अगदी उन्हाळ्यातसुद्धा वाहतं. म्हणजे या गोष्टी चमत्कारिक आहेत किंवा
हो
जी निसर्गाची देणगी आहे तीच म्हणावी लागेल.
हो.
तर असं हे वाहतं पाण्याचं कुंड किंवा झरा आणि त्याचं मूळ ठिकाण जे आहे या ठिकाणी काही माश्या वगैरे आहेत, मधमाशा आहेत, तर त्या पाणी पिण्यासाठी आलेल्या आहेत, याही दिसत आहेत.
पकड प्यायचं. हां,
आता हे जे समोर जे गाव दिसतंय हे आहे घेरा केंजळ. आणि अगदी परत परत असं म्हणतोय मी, तर हे दृश्य परत परत हे बघावंच वाटतंय. तर असं हे जे दृश्य आहे तर ते डोळ्यासमोरून हटायला तयार नाही. आणि समोरच्या बाजूला एक पक्षी दिसतोय, तो कदाचित यात दिसत असेल तर तो त्याला आपण ससाना म्हणतो. आणि या ठिकाणी रेलिंग केलेलं दिसतंय. या ठिकाणच्या वरच्या बाजूत जे गवत आहे ते कापून इथले शेजारच्या गावातले पाकेरी वस्तीमधील जी लोकं आहेत ते जनावरांसाठी घेऊन जात आहेत. तर असं हे किल्ल्यावरचं आणि समोरच्या बाजूला भगवा ध्वज फडकत असताना दिसतोय, झूम करून दाखवतोय, तर यात दिसत असेल. या ठिकाणी एक पाण्याचा कुंड आहे आणि हे जे आहे ते पावसाळ्यात साठलेलंच पाणी आहे, याला काही दुसरा नैसर्गिक स्रोत नाही. कासवाचं पिल्लू कुठे दिसलं काय तुला? गेलं काय? हां, छोटं आहे ते, कासवाचं आहे कशाचं सांगता येणार नाही, पण असेल कदाचित.
गवळण बोलतात त्याला.
हां हां हां, गवळण काय.
गवळण.
तर हा केंजळगडावरचा जो परिसर आहे, समोरच्या बाजूला एक आपल्याला म्हणजे संदीपच्या डाव्या बाजूला एक भगवा ध्वज फडकताना दिसतोय. छोटीशी वावटळ जी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते आणि त्यामुळं गवत कसं हलतंय आणि पालापाचोळा कसा उडतोय. तर एक गाणं या ठिकाणी मला आठवलं, देवापुढं माणूस पालापाचोळा, बरोबर आहे ना?
बरं.
आपल्याला डाव्या बाजूनं तटबंदी दिसते आणि पुढच्या बाजूने एक कड्यावरती एक दगडाचा फार मोठा, आता अर्थात हे सिंहाचं तोंड असल्यासारखं मला इथून दिसतंय, असं वाटतंय की एखाद्या प्राण्याचं तोंड असावं. तर असा हा कडा समोर आलेला आहे आणि खालच्या बाजूला तो पूर्ण उभा कडा दिसतोय. आणि ती जी प्राण्यासारखी जी दाखवलेली मी खाच आहे, तर तो दगड थोडासा तिथं फट पडलेली आहे, चिरलेला आहे आणि कदाचित भविष्यात हा दगड कधीही ढासळण्याची शक्यता आहे असं मला वाटतंय. आता निसर्गाचं जे काय आहे ते निसर्गाचं काम चालूच राहणार आहे, त्यात आपण काही करू शकत नाही. पण ह्या गोष्टी समोरनं दिसायला फार चांगलं दिसतंय. आणि समोर एक रस्ता दिसतोय, तो कदाचित बोरला जाणार असेल समोरचा रस्ता.
तो कॅनल आहे ॲक्च्युली.
कॅनल आहे का?
हा, पाण्यावर हा धोममधून काढलेला, तिथून मग परत ते पुढं.
हां हां हां, म्हणजे कुठल्या ह्याचं? हां हां हां, रस्त्यासारखं दिसलं मला, पण ती माझी चूक आहे.
हो
म्हणजे त्याला आपण काय म्हणू, मृगजळ असल्यासारखं वाटलं, ते रस्ता असल्यासारखं वाटलं, पण ते पाणीच आहे.
हो, पाणीच आहे, पण रस्त्या टाईपच दिसतंय, पण ते पाणी कॅनल.
हो हो हो, हां. तर ते ह्या धोम धरणाचं जे कॅनल आहे, हे धोम धरण परत एकदा दाखवतो मी. आणि हे कॅनल आहे, ते समोर पाणी गेलेलं आहे. या ठिकाणी एक परत नैसर्गिक पाण्याचा झरा आपल्याला दिसतोय. तर हा झरा आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि आपण पुढं या रस्त्यानं पलीकडे जाऊन या ध्वजाच्या बाजूनं परत खाली केंजळगड उतरायला सुरुवात करणार आहोत. हां,
तर हे जे झाड आहे ते माकडीचा पाला आपण जाताना पण बघितलं, तर याच्या आपण पानं चहामध्ये पण टाकून घेऊ शकतो.
हो हो, हां हां
हे तुम्ही थोडेफार घेऊन जा, हे चहामध्ये ट्राय करा.
हां हां, किती टाकायचं चहामध्ये?
एक दोन टाकले एका कपामध्ये एक तरी खूप.
हां हां हां, आणि पावडरवर टाकायची का?
हा, पावडर टाकली तरी चालेल. आणि जर नुसतं याचं घ्यायचं असेल तर तुम्ही 2-3 पानं एक्स्ट्रा टाका.
हां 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 हां, ठीक.
चांगलं.